कोरोनाचा जो नवीन व्हेरियंट येत आहे आणि नवीन रुग्ण सुद्धा राज्यात काय
आणि आपले मंत्रिमंडळात एक सत- म्हणजे मंत्री सुद्धा आता कोरोना पॉझिटिव्ह आहे.
आणि पहिल्यांदा तर पॅनिक होण्यासारखी स्थिती नाही आहे, मात्र काळजी घेण्यासारखी स्थिती आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण परिस्थितीकडे आपण लक्ष ठेवून आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः बैठक घेऊन या संदर्भात काय काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भातले आदेश दिले आहेत. जी सुसज्जता असली पाहिजे त्याच्याकडे देखील आपण लक्ष ठेवून आहोत. आणि मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्याकरता आपण तयार आहोत, पण आपण अपेक्षा करूया की फार या ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव वाढणार नाही.
सर, न- नवीन वर्ष एकतीस डिसेंबर या सगळ्या पार्श्वभूमीवरती काय नवीन काही सूचना किंवा काही आदेश असतात राज्यात?
मला असं वाटतं की गेल्या काही वर्षांमध्ये लोकही शिकले आहेत, कारण शेवटी याच्यामध्ये सर्वाधिक त्रास हा लोकांनी, जनतेने सहन केला आहे. त्यामुळे जनतेला आव्हान हेच असेल की आपला पूर्वानुभव हा लक्षात घेता आणि हा किती गतीने वाढतो आणि कसा बेमालूमपणे वाढतो हे आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे. आणि म्हणून ज्या काही मिनिमम या ठिकाणी प्रिकॉशन्स घ्यायच्या आहेत त्या सर्वांनी घ्याव्या, एवढीच आमची विनंती असणार.
अ, सर.